सारिका, अगं हे कपडे कशाला घातलीस? एक तर आई आली आपल्याकडे किती वर्षांनी राहायला, तू ड्रेस घाल.
माझ्या लक्षातच आलं नाही. एकतर आपण लव्ह मॅरेज केलोय आणि वरनं नावं ठेवतील की नाही.
आणि हे बघ सारिका, एक तर लग्न झाल्यानंतर एवढ्या वर्षांनी आपल्याला घरच्यांनी एक्सेप्ट केले. एवढ्या वर्षात इतक्या वाईट परिस्थितीतून आपण दिवस काढले आणि आपली परिस्थिती बदलवली. आपलं लग्न झाल्यापासून एवढ्या वर्षात आपल्या घरच्यांचं प्रेम नाही का मिळालं आपल्याला कधी? आता ती संधी आली, तू त्यांच्याशी प्रेमानं वाग.
माझ्या घरचे तर आपल्यासोबत बोलतच नाहीत, पण आता आई बोलतायत ना, मी त्यांना ना माझ्या आईपेक्षा सुद्धा जास्त जीव लावेन. आई, चहा.
कॉफी घेते मी. सांगितलं नाही का तुला त्याने कधी?
आणते.
हा तायडे, जेवायचा.
आई, जेवून घ्या.
अरे काय हे, किती तेल, आणि हा खातो असलं? आणि हा तुमच्यात असलंच बनवतात ना तेलकट वगैरे.
मी भाजी बनवू का दुसरी?
अगं काय हे, जनावर ना घालायची भाजी? आमच्यात भाजी बारीक चिरतात.
आई, हे असं आमच्यात तुमच्यात करण्यापेक्षा ना आपल्यात म्हणा की, आपलं समजून शिकवा, मी शिकेन हळूहळू सगळं.
मला सून माझ्या मनासारखी गोरी गोरी पान आणायची होती, काय भुलवलंच काय माहिती माझ्या मुलाला.
ओ, मी आईंना एवढं जपायला जाते, पण आई मला सारखं टोमणे मारत असतात. माझा काय दोष आहे यात सांगा बरं.
थांब, ताईचा फोन आला. हॅलो ताई.
राम, काय करतोयस?
अगं मला सांग, त्या आईचा काय प्रॉब्लेम आहे? ती सारखं सारिकाला का टोचून बोलत असते बरं?
अरे तुम्ही असं वागूनही त्यांनी तुम्हाला एक्सेप्ट केलंय, हेच तुमचं खूप नशीब आहे. आणि आईचा स्वभाव तुला माहिती नाहीये का? घ्यायचं समजून. अगं किती मोठ्याने किदळतेस. आमच्यातल्या बायका नाही बाई असं हॅ हॅ फॅ फॅ करत. माझी मोठी सून कशी आहे बघितलंस ना? मी पसंत केलीये.
आई, तर ना मी तुम्हाला जपायचा पण प्रयत्न केला, तुम्हाला जसं आवडतं तसं राहायचा पण प्रयत्न केला. एवढ्या वर्षांनी तुम्ही घरी आलाय, लय खुश होतो आम्ही. तुमच्या मनात आणि डोक्यात काय आहे ना मला काहीच कळत नाहीये. नक्की काय पाहिजे तुम्हाला? तुम्हाला माझ्या रंगाचा प्रॉब्लेम आहे, माझ्या वागण्याचा प्रॉब्लेम आहे, माझ्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला प्रॉब्लेमच आहे. मी काय वागू म्हणजे तुम्हाला चांगलं वाटेल? मान्य तुमच्या मनाच्या विरोधात लग्न केलंय, पण आता तुम्ही ऍक्सेप्ट केलंय ना तर ते मनापासून करा की. तर तुम्हाला फक्त तुमचा मुलगा पाहिजे आणि आम्ही नकोय. तर तुम्ही तुमच्या मोठ्या सुनेचं कौतुक सांगत होतात ना, तुम्ही जेव्हा बोलत नव्हतात तर त्या मागं तुमच्याबद्दल काय बोलतात हे तुम्हाला माहितीये? अहो मला जे वाटतंय ना ते फट दिवशी मी बोलून मोकळी होतीये. जे करते ना तर ते मनापासून करते, ते कळत नाहीये का हो तुम्हाला? आणि लव्ह मॅरेज केलं ना, बाहेरच्यांना तर वाटतच नसते ती दोघं एकत्र राहावी, अहो पण घरच्यांना पण वाटत नसते हो की ती दोघं एकत्र राहावी. तुम्ही आमच्या बायकोमध्ये पण आमच्यात भांडणं लावताय. तुम्ही जगाचा विचार करू नका, तुम्ही तुमच्या मुलाच्या संसाराचा विचार करावं. आणि असं म्हणतात ना की लव्ह मॅरेज टिकत नाहीत, तर ती ह्याचमुळे टिकत नाहीत. कारण ते अरेंज मॅरेज मध्ये ना त्यांचं भांडणं झाली ना नवरा बायकोची, तर सगळेजण मिटवायला येतात, त्यांच्या घरचे पण येतात. पण लव्ह मॅरेज झालं ना की तुमचं तुम्ही बघा म्हणून मोकळे होतात. कोण नसतं हो मिटवायला. गेल्या काही वर्षात आम्ही कुठल्या परिस्थितीत इथपर्यंत आलोय ना ते आमचं आम्हाला माहिती. आणि त्यात परत तुम्ही पण समजून घेत नाहीये. असं करू नका हो आई. जगातली ह्यासाठीच टपून बसल्यात की कधी यांचं घर तुटतंय. आता तुम्ही बोलायला लागलाय ना तर सगळ्या गोष्टी जरा बाजूला ठेवा आणि जरा एक संधी आहे की नाही मला द्या. माझा नाही पण स्वतःच्या पोराच्या संसाराचा तरी विचार करा.